मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मित्रांनो, गणपती आगमन आणि विसर्जनाची मिरवणूक कशी नसावी याची उदाहरणं आपण आजवर आपल्या आजूबाजूला अनेकदा पाहिली असतील. मात्र गणपती आगमन विसर्जनाची मिरवणूक कशी असावी याचं एक उत्तम आणि आदर्श उदाहरण म्हणजे डोंबिवलीतील टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. मंडळाचं यंदा 76वं वर्ष आहे. टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेशोत्सवाचं आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे गेली अनेक वर्ष हा सार्वजनिक गणेशोत्सव सुयोग मंगल कार्यालयात साजरा होत आहे. रस्त्यावरती मंडप टाकून, रस्ते अडवून पादचारी आणि वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने आपल्या आजूबाजूला अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं गणेशोत्सव साजरा करत असतात. मात्र टिळकनगर गणेशोत्सव मंडळ अपवाद आहे. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे गुलाल, फटाके किंवा डीजे विरहित पारंपरिक पद्धतीनं आगमन. पालखीमध्ये विराजमान झालेले गणपती बाप्पा, त्यापुढे ढोल ताशा आणि हलगीच्या तालावर लेझीम झांज झेंडे घेऊन नाचणारे नागरिक कार्यकर्ते असं या मिरवणुकीचं स्वरूप होतं. टिळकनगर येथील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आगमन मिरवणुकीत शिवप्रलय लाठीकाठी संस्कार वर्गातर्फे लाठीकाठी, ढाल तलवार यांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. टिळकनगर येथील विराट सोसायटीतील मंडळाच्या कार्यालयापासून ही मिरवणूक निघाली आणि त्याची सांगता सुयोग मंगल कार्यालय येथे झाली. या मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी गणपती बाप्पांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. संध्याकाळची वेळ असूनही वाहतुकीला कोणताही अडथळा न येता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही आगमन मिरवणूक पार पडली. नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ठाणे जिल्हा पोलीस आयुक्तालय, डोंबिवली पोलीस ठाणे यांच्याकडून गेल्या वर्षी शिस्तबद्ध विसर्जन मिरवणूक आयोजित केल्याबद्दल प्रथम पारितोषिक मिळालं आहे. येत्या 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत मंडळाचा गणेशोत्सव सुयोग मंगल कार्यालय, डोंबिवली पूर्व इथे साजरा करण्यात येणार आहे.
प्रसिद्ध कला दिग्दर्शक संजय धबडे हे गेल्या अनेक वर्षांपासून या गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्याचं आणि सजावटीचं काम करत आहेत. ही सजावट पाहण्यासाठी डोंबिवलीकर नागरिकांची आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो इतरांना पुढे पाठवा, लाईक करा आणि Shejo Uvach हे चॅनल सबस्क्राईब करा.